राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा एस बी न्यूज चॅनल.
दरवर्षीप्रमाणे आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करण्यास चिकोडी तालुक्यात अंकली येथून माऊलींच्या मानाचे अश्व दिनांक अठरा जून रोजी म्हणजे एकादशी दिवशी शितोळे सरकार राजवाड्यातून प्रस्थान करणार असल्याची माहिती उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांनी दिली आहे. वारीचे एकशे ब्याण्णव वर्ष असून अकरा दिवस चालणाऱ्या प्रवासाबद्दल माहिती देताना उर्जितसिंह शितोळे सरकार म्हणाले, अठरा जून रोजी अंकलीकर शितोळे सरकार राजवाड्यातून सकाळी नऊ वाजता माऊलींच्या अश्वाचं प्रस्थान परिसरातील वारकरी, ग्रामस्थ, भाविकांच्या उपस्थितीत होणार आहे. सकाळी मानाच्या दिंडीचं आगमन शितोळे सरकारांच्या राजवाड्यात होणार असून राजवाड्यातील अंबाबाई मंदिर इथं विधिवत पूजन, आरती, जरीपटक्याचं पूजन, जरीपटका अश्वस्वाराच्या स्वाधीन करण्यात येणार. दोन्ही अश्वांसह लवाजमा असलेल्या वाहनाचंही पूजन करण्यात येणार आहे. आरती झाल्यानंतर मानाचे अश्व लवाजमा दिंडीसह राजवाड्यातून बाहेर मार्गस्थ होतील. गावातील ठरवून दिलेल्या मार्गावरून अश्वांचे वेशीकडे प्रस्थान होईल. बारा वाजता अश्वांचा प्रवास होईल. अठरा जून रोजी मुक्काम हा मिरज, एकोणीस सांगलवाडी, वीसला इस्लामपूर पेठनाका, एकवीस वहागाव, बावीस भारतगाव, तेवीस भुईज, चोवीस सारोळा, पंचवीस शिंदेवाडी, सव्वीस सत्तावीस पुणे, अठ्ठावीस जून रोजी आळंदी असा प्रवास असणार आहे. आळंदीत आगमन झाल्यानंतर दिंडीचे मालक बाळासाहेब आरफळकर पवार ज्ञानेश्वर माऊली देवस्थानच्या वतीनं स्वागत करण्यात येईल. यावेळी माऊलींचे अश्व गाभाऱ्यात जाऊन माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेणार आहेत. आषाढी एकादशी झाल्यावर गुरुपौर्णिमे दिवशी कालानंतर माऊलीचा परतीचा प्रवास सुरू होईल, तेव्हा पंढरपूरच्या वेशीपर्यंत ते अश्व निरोप देण्यासाठी जातील. तिथून मग त्या अंकलीकडे मार्गस्थ होणार आहेत. अंकली ते आळंदी असा प्रवासात अश्वचालक व्यवस्थापक म्हणून तुकाराम कोळी काम पाहणार असल्याची माहिती त्यांनी दिली. अंकली ते आळंदी हा सुमारे तीनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास अश्वांसह स्वार आणि त्यांचे पथक यांचा पायी असतो. साधारण तीस किलोमीटर रोजचा प्रवासाचा टप्पा पूर्ण केला जातो. संध्याकाळी नियोजित ठिकाणी मुक्काम केला जातो. मुक्कामाची ठिकाणं परंपरेनुसार ठरलेली असतात. वारी काळात दुपारच्या मुक्कामा ठिकाणी माऊलींना आरतीनंतर पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवला जातो. हा मान परंपरेनुसार शितोळे सरकारकडे असून महानैवेद्याच्या साहित्याचा ट्रॅक्टरही अंकलीहून याच दिवशी निघणार आहे. यावर्षी परंपरेनुसार नियोजन करण्यात आले. कानडा विठ्ठलास भेट देण्यासाठी जाणाऱ्या वारकरी मेळाव्यात कर्नाटकाला मानाचं स्थान आहे आणि ते अबाधित असल्याची माहिती श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार यांनी दिली आहे. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.